बीड जिल्ह्यातील मस्साजोग गावचे सरपंच संतोष देशमुख यांच्या अपहरण आणि क्रूर हत्येला 29 नोव्हेंबर 2025 रोजी एक वर्ष पूर्ण झाले असून आज त्यांच्या प्रथम पुण्यस्मरणानिमित्त मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील, शरद पवार, राष्ट्रवादीचे आमदार संदीप क्षीरसागर, खासदार बजरंग सोनवणे, उद्धव सेनेचे नेते अंबादास दानवे यांसारखे प्रमुख नेते उपस्थित राहिले. मात्र या प्रकरणातील मुख्य आरोपी कृष्णा आंधळे अद्यापही फरार असून पोलिसांना सापडलेला नाही, ज्यामुळे न्यायालयाने तपास यंत्रणेला वारंवार विचारणा करून अहवाल सादर करण्याच्या सूचना दिल्या आहेत. तरीही तो नाशिक किंवा पुण्यात दिसल्याच्या अफवा पसरत राहिल्या आणि आमदार क्षीरसागर यांनी तर त्याच्या जिवंत असण्याबाबतच शंका व्यक्त केली आहे. या हत्या प्रकरणात धनंजय मुंडे यांचा निकटवर्तीय समजला जाणारा वाल्मिक कराड मुख्य सूत्रधार म्हणून समोर आला असून त्याच्यासह विष्णू साठे, सुदर्शन घुले, जयराम साठे, प्रतीक घुले, महेश केदार आणि कृष्णा आंधळे यांच्यावर अपहरण, खंडणी आणि हत्येचे आरोप आहेत, ज्यात विशेष मकोका न्यायालयात वर्षभरात 19 सुनावण्या पार पडल्या आणि पुढील शेवटची सुनावणी 12 डिसेंबरला होणार आहे. दरम्यान संतोष देशमुखांच्या कुटुंबियांकडून आणि विरोधकांकडून धनंजय मुंडे यांच्या राजीनाम्याची मागणी जोर धरत असताना मुंडे यांनी अलीकडेच एका सभेत नाव न घेता कराडची आठवण काढून त्याची उणीव जाणवत असल्याचे म्हटले, ज्यावर जरांगे पाटील भडकले आणि मुंडेंना नीच म्हणत अजित पवार आणि फडणवीस यांना त्यांना पाठीशी घालण्याबाबत प्रश्न उपस्थित केले. संतोष देशमुखांचे भाऊ धनंजय देशमुख यांनीही प्रतिक्रिया देताना सांगितले की मुख्य आरोपी कराड हा मुंडेंचा सहकारी असल्याने त्याला सोडता येणार नाही आणि न्यायासाठी गावकरी, कुटुंबीय व सामाजिक कार्यकर्त्यांसह लढाई सुरू आहे, ज्यात आरोपींना फाशीची शिक्षा मिळावी हा उद्देश आहे. तसेच 11 महिन्यांपासून आरोपी जेलमध्ये असण्याचा परिणाम आंदोलनांचा असल्याचे सांगून मुख्यमंत्र्यांनी दिलेल्या आश्वासनानुसार गुन्हेगारी संपवण्यासाठी प्रयत्न सुरू असून गरज पडल्यास आणखी आंदोलने करण्याची तयारी असल्याचे त्यांनी स्पष्ट केले. तर गावाने दिलेल्या बळाने ते संतोषांच्या आठवणीत जलसंधारण, रक्तदान शिबिरासारखे सामाजिक कार्य करत आहेत. जरी हे प्रकरण माध्यमांतून मागे पडले तरी कुटुंबियांच्या मनातील दुःख कायम असून 12 डिसेंबरच्या सुनावणीवर महाराष्ट्राची नजर लागली आहे, ज्यात न्याय मिळेल की नाही हे पाहणे बाकी आहे.